सो हाय हॅलो मित्रमंडळींनो, तर आज मी विचार केला की आणि ह्या जो बॅकग्राऊंड आवाज येतोय ती माझी बहीण आहे, मी तुम्हाला नक्की दाखवेल, तुम्हाला मी नक्की दाखवेल. ते बघा असं लाता बिता मारतंय दरवाजांवरती. सो let's go guys, तुम्हाला नक्की दाखवेल ते. ओके, सो चला तर गाईज, ही जी आहे ती उडी मारून अशा भारी पद्धतीने आली. तुम्हाला दाखवाय तुम्हाला दाखवायला पाहिजे नव्हतं, बट it's okay.
बर्थडेचा कांड काही.
चला तर ज्याच्या ज्या कामासाठी आम्ही आलोय ते काम आता आम्ही करू.
काय घातलंय तिला?
घालायचंय तिला, अजून काही घातलेलं नाही आहे तिच्या त्या त्या.
श्री
सो गाईज, तुम्हाला दाखवायला पाहिजे नव्हतं ही काय भारी पद्धतीने आली.
गाइस, इसे कहते हैं क्या बाजीगर हूँ मैं.
सो चला तर तुम्हाला दाखवते आता आम्ही नंतर न काय काय करू हे आम्ही तुमच्यासोबत शेअर करू. आणि ही आमची गँग आहे. सो let's go. बड्डेचं फोटोशूट करायचं आहे गाईज आम्हाला. सो गाईज, ह्या हे बघा, हि हिचं हिचं फोटोशूट करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही हे करतोय.
राहिलं ना चल तिला सॉक्स घाल.
आणि ती बघा लुक कशी करते.
पिंक किंवा असं मॅचिंगच घाल.
गाईज, तिला बर्थडे विश नक्की करा.
पिंकी ए आहे बिंडोक बाई, बंद कर.
Okay, so let's go. ही बघायला होतात महाविंडोक लोक. छोट्यापर्यंत शूट खूप अवघड असतं, भली फोनमध्ये करायचं असेल तरी ते खूप टफ आणि अवघड असतं. आणि तुम्हाला मी उद्या बर्थडेचाही ब्लॉग दाखवेल. I think आज पुरतं एवढंच. सो मी दाखवेल तुम्हाला जर काही मजा मस्ती आणि अजून काय असेल तर ते तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. ते बघा कसं. So guys, bye.